पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाच्या म्हाडा अध्यक्षपदी शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. गेल्या चार वर्षांपासून हे पद रिक्त होतं. आढळराव पाटील शिरूरमधून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. असं असताना महायुतीत ही जागा कुणाकडे जाणार हा पेच सोडवण्यासाठीच ही नियुक्ती करण्यात आली आहे का? असं असल्यास ही जागा अजित पवार यांच्याकडे जाणार की भाजपकडे, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवाजीराव आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून प्रबळ दावेदार मानले जात होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून आढळराव पाटलांना म्हाडाचं अध्यक्षपद आणि राज्यमंत्रीपदाचा दर्जा बहाल करण्यात आलाय. हे एक प्रकारे आढळराव पाटील यांचं पुनर्वसन मानण्यात येत आहे. या निर्णयामुळे शिरूर मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजपकडे जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आढळराव पाटील शिवसेनेकडून सलग तीन वेळा संसदेवर गेलेत. शिरूर लोकसभेचं पंधरा वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला देखील ते रिंगणामध्ये होते. मात्र राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभव केला. शिवसेना फुटीनंतर आढळराव पाटील एकनाथ शिंदेसोबत गेले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूर मतदारसंघात त्यांनी आपले दौरे वाढवलेत. तेव्हापासून ते या जागेसाठी दावा ठोकून आहेत. पण त्यानंतर राजकीय समीकरणं बदलली. अजित पवार महायुतीसोबत गेले, परंतु शिरूरचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे शरद पवार यांच्यासोबत राहिले. त्यामुळे लोकसभेच्या दृष्टीने शरद पवार यांनी देखील कोल्हेंना बळ दिलं. दरम्यान अजित पवार यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्या समोर तगडा उमेदवार देण्याचं आव्हान दिलंय. आढळरावांना पुणे म्हाडाचं अध्यक्षपद देऊन बाजूला सारण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसतंय. आढळरावांना जर शिरूर लोकसभेच्या रिंगणातून बाहेर काढण्यासाठी ही खेळी खेळली गेली असेल तर मग महायुतीकडून शिरूर लोकसभेच्या रिंगणात कोणता उमेदवार उतरवला जाणार याबाबतची उत्सुकता आणखीच शिगेला पोहोचलेली आहे. अशातच दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. शरद पवार यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे दिलीप वळसे पाटील अजित पवार यांच्यासोबत आहेत. वळसे पाटील यांनी साथ सोडणं हा शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का होता. या फुटीच्या राजकारणामुळे वळसे पाटील यांच्या पुढील आव्हानं सुद्धा वाढली. त्यामुळे त्यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील वडिलांच्या मदतीला आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मैदानात उतरले आहेत. त्यांनी मतदारसंघात आपले दौरे देखील वाढवलेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत त्यांनी महाराष्ट्राचे दौरे देखील केलेले आहेत. त्यामुळे त्यांचा चेहरा तसा राजकारणामध्ये नवीन नाहीये. मात्र वडिलांच्या सोबत उभं राहणं, त्यांच्यासोबत मतदारसंघात संघटन निर्माण करणं ही महत्त्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडण्यास सुरुवात केली आहे. दिलीप वळसे पाटील यांचा राजकीय वारसा त्यांनी पुढे चालवावा अशी अनेकांची इच्छा देखील आहे. त्यामुळे अजित पवार गटाकडून पूर्वा वळसे पाटील रिंगणात उतरणार का हे पाहणं उत्सुक्याचं असेल. दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे पार्थ पवार यांचं. दोन हजार एकोणीसला पार्थ पवार मावळमधून उभा होते. मात्र नवख्या पार्थ पवारांचा शिवसेनेच्या श्रीरंग आप्पा बारणेंनी दारुण पराभव केला होता.
त्यानंतर आता थेट दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं नाव चर्चेत येऊ लागलंय. संपूर्ण पवार कुटुंबच सक्रिय झालेलं दिसून येत आहे. त्यामुळे शिरूरमधून पार्थ पवार यांना उतरवलं जाणार असल्याचीही चर्चा आहे. तर भाजपकडून भोसरीचे आमदार महेश लांडगे हे देखील इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसलाच महेश लांडगेंची शिरूर लोकसभा लढवण्याची तयारी होती, पण ही जागा शिवसेनेला गेली. पक्षाने युतीचं काम करण्याची जबाबदारी टाकली आणि भोसरीमधून सर्वाधिक लीड पक्षाच्या उमेदवाराला देऊन ती त्यांनी पार पाडली. आता जागा वाटपात शिरूरची जागा भाजपकडे आली आणि पक्षाने उमेदवारी दिली तर पूर्ण ताकदीनं लढून विजयी होऊ असं आधीच महेश लांडगे यांनी म्हटलेलं आहे. तर म्हाडाच्या अध्यक्षपदासाठी लोकसभा निवडणूक न लढवणाऱ्यांपैकी मी नाही, मी लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार देखील असा दावा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेला आहे. अमोल कोल्हे यांच्या विरोधामध्ये महायुतीत तुल्यबळ उमेदवार कोण असणार, शिरूर लोकसभेच्या रिंगणात कोणता उमेदवार उतरवला जाणार हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, शिरूरची जागा अजित पवार गटाला मिळाल्यास अमोल कोल्हे यांच्या विरोधात दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील की अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार की आणखी कुणाला मैदानात उतरवलं जाऊ शकतं? आपलं मत आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.